मित्रांनो, तुम्हाला PF काढायचा असेल, तुमचा प्रॉव्हिडंट फंड विड्रॉ करायचा असेल, प्रॉव्हिडंट फंडचा बॅलन्स जाणून घ्यायचा असेल किंवा त्यामध्ये कुठलेही चेंजेस करायचे असेल, जसे बँक अकाउंट अपडेट करायचं असेल, मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, तर यासाठी तुम्हाला आता लॉग इन करावं लागतं with UAN number, universal account number. आता हा युनिव्हर्सल अकाउंट नंबर ऑक्टोबर 2014 पासून सुरू करण्यात आला, जो प्रत्येक एम्प्लॉईला देण्यात आला आहे. जर तुम्ही 2014 किंवा त्यानंतरचे एम्प्लॉय असाल तर तुमच्याकडे UAN नंबर असेल. जर माहिती नसेल तर तो कसा जाणून घ्यायचा, कशा प्रकारे आपला UAN नंबर ऑनलाईनच शोधून काढायचा. तसेच जर तुम्ही 2014 पूर्वीचे एम्प्लॉईज आहात आणि तुम्हाला तुमचा UAN नंबर माहिती नसेल तर तो कसा ऑनलाईन शोधायचा याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचा UAN नंबर जाणून घ्या. तुमच्या UAN नंबरनुसार तुमच्या अकाउंटमध्ये, PF अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे, पेन्शन फंडमध्ये किती पैसे जात आहेत, एम्प्लॉईज किती कॉन्ट्रीब्युशन करत आहे, ही सगळी माहिती आपल्याला बघता येते, ती डाउनलोड करता येते. त्याचप्रमाणे जर PF withdraw करायचा असेल कोणत्याही कारणासाठी तर त्यासाठी वेगवेगळे फॉर्म्स भरावे लागतात. ते फॉर्म सुद्धा UAN नंबर असेल तरच लॉग इन करून आपल्याला भरता येतात, आपले PF ची रक्कम काढता येते. म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा.
UAN नंबर माहिती करून घेण्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये EPFO portal असं टाईप करायचं आहे. आलेल्या वेबसाईटवर UAN म्हणून तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. तशी या वेबसाईटची डायरेक्ट लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. आता या ठिकाणी एक अलर्ट तुम्हाला दिसेल. हा अलर्ट आपल्याला क्लोज करायचा आहे, त्यासाठी ओके बटन क्लिक करा. पुढे राईट साईडला UAN नंबर आणि पासवर्ड मागितला जात आहे, पण आपल्याकडे जर UAN नंबरच नाही तर आपण लॉग इन नाही करू शकणार. आता UAN नंबर शोधण्यासाठी खाली तुम्हाला काही ऑप्शन्स दिसतील, इम्पॉर्टंट लिंक्स, त्यामध्ये नो your UAN हा ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा आहे. पुढे एक नवीन पेज समोर येईल. या ठिकाणी गेट स्टार्टेड हे बटन क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, UAN number, universal account number हा तेव्हाच आपल्याला रिकवर करता येतो किंवा मिळवता येतो ज्यावेळेस तुमचं आधार कार्ड तुमच्या PF अकाउंटसोबत रजिस्टर्ड असेल, आधार कार्डसोबत तुमचा मोबाईल नंबर लिंक्ड असेल. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला EPFO सोबत असलेला तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. खाली आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मेंबर ID असे तीन ऑप्शन दिसतील. त्यापैकी आपण आधार कार्डनुसार आपला UAN नंबर शोधत आहोत, त्यामुळे ते आधार कार्ड सिलेक्ट करा. खाली तुमचा 12 आकडी आधार नंबर एंटर करा आणि दिलेला हा कॅप्चा कोड आहे तसा टाईप करून सेंड OTP and verify हे बटन क्लिक करा. आता तुमच्या आधारशी लिंक्ड असलेल्या मोबाईल नंबरवर एक 6 डिजिटचा OTP मिळेल. तो OTP या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP हे बटन क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे लगेचच तुमचा UAN number, universal account number तुमच्या स्क्रीनवर डिस्प्ले केला जाईल. फक्त लक्षात ठेवा, हा UAN नंबर असेल तरच तुम्हाला मेंबर पोर्टलवर लॉग इन करता येईल आणि बाकीच्या सर्व गोष्टी बघता येतील.
तर इतक्या सिंपल प्रकारे आपल्याला आपला universal account number, UAN number मिळवता येतो आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टी बघता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.